उद्या बारामती येथील नगर परिषद मैदानावर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सर्व बहुजन समाज एकत्र येऊन साजरी करणार आहे. सदर कार्यक्रमासाठी देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर पुणे जिल्हा आणि जिल्ह्याच्या परिसरातील विविध संस्थांवर काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीचे कार्यकर्ते, नेते हे सर्वजण उद्या उपस्थित राहणार आहे. सदर जयंती उत्सवाचं सर्व नियोजन महाराष्ट्राचं उद्याचं युवा नेतृत्व आणि बारामती परिसरातील युवा नेते सन्माननीय युगेंद्रदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली होत आहे आणि हा कार्यक्रम भव्य दिव्य अशा प्रमाणात होत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी, विशेषतः इंदापूर तालुक्यातील जनतेने उपस्थित राहावं. या कार्यक्रमाला उपस्थित राहून आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, युगेंद्रदादा पवार आणि जिल्ह्यातील सर्व व्यक्ती, त्याचबरोबर अहिल्यादेवीचे वंशज सन्माननीय भूषणराजे होळकर हे यांचे विचार ऐकावेत आणि याचा लाभ घ्यावा असं मी आपणाला नम्र आवाहन करत आहे. आणि आपण उद्या दिनांक 18 रोजी दुपारी 4 वाजता बारामती येथील शारदा प्रांगणामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहावं अशी पुन्हा आपल्याला एक विनंती करतो.